नमस्कार, max manthan daily news आपलं सहर्ष स्वागत. अकोला जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांना फोनवर चक्क बार्शीटाकळी पोलीस स्टेशनच्या ठाणेदारानं शिवीगाळ केल्याचा प्रकार समोर आला आहे. अकोल्यातीलच बार्शीटाकळी पोलीस स्टेशनच्या ठाणेदाराने भाजप आमदाराला शिवीगाळ केल्याचा हा प्रकार आहे. व्हायरल ऑडिओ क्लिप पुढीलप्रमाणे.
हॅलो,
आवाज नाही येत आहे का?
हॅलो साहेब, गाडीवर आहो मी, आवाज नाही येऊन राहिला.
अरे कोणा गाडी कसा सांगून राहिला? कुठं गाडी सोडली रे? कोणा गाडी सोडली? तू आमदारला चुकल्या सांगून राहिला. गाडी थांबव, गाडी थांबव ना तिथं. अबे गाडी थांबव होता तुझी माय कुठं सोडले रे माझ्या माणसाला गाडी?
हॅलो,
काय सांगितलं त्या आमदारला?
हॅलो,
तुझी गाडी कुठं सोडली औलाद?
हॅलो,
हा, कुठं ढोराची गाडी आहे?
हॅलो,
अबे आवाज नाही येता का बे? बैरा आहे का रे? तुझ्या मायनं बैरा पैदा केला का? आवाज नाही येता का? आवाज नाही येत आहे का?
हॅलो साहेब, गाडीवर आहो मी, आवाज नाही येऊन राहिला.
अरे कोणा गाडीवर आहे? कसा सांगून राहिला? कुठं गाडी सोडली रे? गाडी थांबव, गाडी थांबव ना तिथं. अबे गाडी थांबव तू.
कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या वाहनाची माहिती पोलिसांना दिल्यानंतर परस्पर पैसे घेत गुराचं वाहन सोडून देण्यात आलं असल्यास भाजप आमदार पिंपळे यांनी माध्यमांच्या समोर बोलताना सांगितलं.
नमस्कार, मी आमदार रेश्मा पिंपळे, मुख्य मतदारसंघ 32. माझ्या मतदारसंघात अडीच तालुके आहेत, त्यातला एक बार्शीटाकळी तालुका आहे आणि तिथं ठाणेदार PI Chunkunwar हे तिथं कार्यरत आहे. काल MH 19 5533 नंबरचा ट्रक हा काळ्या ताडपत्रीनं झाकून त्या ट्रकमध्ये खळखळ आवाज येत होता. हा अकोल्याहून बार्शीटाकळी जिकडे जात असताना त्या ट्रकच्या मागं माझा कार्यकर्ता हरीश वाघ होता आणि आम्हाला संशय आला की याच्यावर जनावर आहे, म्हणून मी ठाणेदाराला फोन केला की अशा अशा नंबरचा ट्रक चाललेला आहे आणि तो आपल्या बार्शीटाकळीला पकडा आणि चेक करा.
तेव्हा कोणी तुम्हाला माहिती दिली? म्हटलं हरीश वाघने दिली. त्यांनी डायरेक्ट हरीश वाघला खराब शिव्या दिला. त्याची ऑडिओ क्लिप मी मीडियाला दिलेली आहे आणि मुख्यमंत्री साहेबांनी पाठवली आहे, SP साहेबांनी पाठवली आहे, ॲडिशनल SP पाठवली आहे आणि आमचे विधानसभा अध्यक्ष माननीय नार्वेकर साहेबांनाही पाठवलेली आहे. आणि नंतर मग मी हरीशनं मला फोन केला की हा शिव्या देऊन राहिला भाऊ. मी त्याला फोन लावला तर त्यांनी मला बी शिव्या देऊन टाकल्या. जर एखाद्या गोष्टीचा संशय आला असेल आणि कार्यकर्त्यांनी कळवलं किंवा जनतेने कळवलं, तर आमदाराचं कर्तव्य असते की त्या गोष्टीची शहानिशा करणं, काही चुकीचं मतदारसंघात होऊ नये म्हणून त्याची चौकशी करून घेणं. अशा वेळेस हा मकरू ठाणेदार इतका नशेत होता की त्यांनी लोकप्रतिनिधीला घाणेरड्या शिव्या दिल्या, तुम्हाला सांगू शकत नाही. माझ्याची मी CM साहेबांना विनंती केली का याला सस्पेंड करा, याची कारवाई करा. आणि असे अधिकारी जर गृह खात्यात असले, गृह खात्याची बदनामी होते, तर यांना घरचा रस्ता दाखवा, अशी माझी गृहमंत्र्यांना, SP साहेबांना आणि आमचं आमदाराचं संरक्षण करणारा अध्यक्ष मान्य नार्वेकरांना आहे. जय श्रीराम.
पोलीस अधिकाऱ्याने शिवीगाळ केल्याची तक्रार पिंपळे यांनी मुख्यमंत्री तथा राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिली आहे. शिवीगाळ करणाऱ्या ठाणेदारवर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी, अशी कडकडीची विनंती त्यांनी एका ऑडिओ क्लिपमधून केली. थेट मूर्तिजापूरचे भाजप आमदार हरीश पिंपळे यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ऑडिओ क्लिप पाठवत शिवीगाळ करणाऱ्या ठाणेदारावर निलंबनाच्या कारवाईची मागणी केली आहे. आमदारासोबत असभ्य वर्तणूक केल्याप्रकरणी ठाणेदारवर तात्काळ कठोर कारवाईची पावले उचलावी, अन्यथा राजकीय क्षेत्रात आमदाराची इज्जत राहणार नाही, अशा शब्दात गृहमंत्र्याकडे त्यांनी मागणी केली आहे.